भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांनी सांगोला शहरात लोकवर्गणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी सुरू केलेले बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा चबुतरा बांधकामासाठी जयंती उत्सव मंडळाने आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मागणीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रस्ताव पाठवून नगरविकास विभागाकडून तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या शुभ हस्ते व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चबुतरा बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. बांधकामाच्या ठिकाणी चबुतऱ्याचे काम सुशोभीकरण पूर्णत्वास येत आहे. या कामासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भरघोस असा दोन कोटी रुपये निधी दिल्याबद्दल सांगोला येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भीमनगर दीक्षाभूमी कट्टा सांगोला येथे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जयंती उत्सव मंडळ व सत्कार समितीच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, संजय देशमुख, सुभाष इंगवले.